सोलापूर सोलापूरचे राष्ट्रवादी उपाध्यक्ष दशरथ शिंदे बोलतो आहे प्रभागाटरा येथील शासकीय गेड्यांच्या पाठीमागं जे कचरा डेपू चालू केले गेलेले आहे अगोदर सुरुवातीला चालू करताना इथं तर थोडंसं कुठलं तरी एका ऑफिसचं करतोय म्हणून नागरिकांना भूल तापा मारून ऑफिस चालू केलं गेलेलं आहे पण नंतर नंतर असं प्र झालेलं आहे की कचरा डेपूचा असा विस्तार झाला आहे की लोकांना नागरिकांना पूर्ण प्रभागाट्यातल्या इथल्या भारतातील इंद्रानगर एवढा त्रास होतो आहे हे आपण बघू शकताय कारण पावसाळा आहे सध्या पावसाळ्यात पाणी पडून त्या खाली कचऱ्याच्या खाली साचून कुजून किडे वगैरे होते रोगराई खूप प्रमाणात वाढ लागली आहे सध्या बघितलं तर या प्रमाणातील भरपूर नागरिक सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहेत आपण हे पाहू शकता तापुडतो आयुक्तांना विनंती आहे की हे कचरा कोणती ताबडतोब बंद करावं लागेल हे डेपो बंद करावे नाही अन्यथा आपल्या दालनात येऊन कचरा टाकावा लागेल नागरिक पूर्ण खवळलेले आहेत एवढं सांगू शकतो मी बंद कर का पुरा, पुरा। थांबलो